आणि धन्वंतरी नावाची भांडणं लागले. दैत्य म्हणतात आम्हाला अर्ध, देव म्हणतात आम्हाला अर्ध, दोन पक्षात भांडणं लागले.
बोलला का?
लागल्यावर भांडण मिटजेपर्यंत ती घागर चंद्राच्या डोंगरावर ठेवली होती. चंद्राच्या डोंगरावर ठेवल्यामुळं ठेवल्यामुळं काय झालं, त्या घागरीचा काहीतरी वास थोडं पाझरल्यासारखं आणि त्या जमिनीला लागलं.
ए बोलला का?
लागल्यामुळं म्हणून तिथं कोणती वनस्पती निर्माण झाली?
आणि रूपाने चंद्र अमृत अमृत संजीवनी त्यासी म्हणत औषधी आशा आनंद
अमृत संजीवनी औषधी आयशा पर्वती समस्त
पर्वती समस्त वर्तती.
मेलेल्या माणसं जिवंत व्हावं, काळ्या माणसाचं गोरं माणूस व्हावं, डबल असेल तर सडपातळ व्हावं, लई वाळंग असेल तर जरा डबल व्हावं, नकटं असेल तर निट्टास व्हावं, काळा असेल तर गोर. अहो अनेक नमुन्याच्या मेलेल्या माणसाला उठवायचं औषध साधी गोष्ट आहे का? त्या डोंगरावर असे अनंत औषधी आहेत.
येथे गेला कपी नंदन
बहुमाया
बहुमाया करोनी आपण त्याची करावे विघ्न सूर्य तव समान होय.
मारोतरा तिथं गेले, कोणती बी माया करा, कुठल्याही प्रकारची युक्ती आणि मारोतराला रुकवा, औषध येऊ देऊ नका, एवढंच माझं काम करा. राजा रावण काय नाही मी सांगतो,
आणि ते माते लक्षणाचा लादीवर करा म्हणून सर्वांनी भस्म साधना ऋषी वस तापस धरून पूर्ण करावा आश्रम निर्माण गोवा कपिलेंद्र आपण करावी.
काहीतरी प्रयत्न करून मारोतरा इकडे येणार नाही, औषध मिळणार नाही, लक्ष्मण उठणार नाही, मग माझं काम झालं.
सुपर्व फळे सुशीतल जर सुंदर होते सुपरिमळ आपण धरावे अति सुचळे गुळा गुळवी गुंतळावया
काय करावं? सुंदर प्रकारचा बगीचा करावं, सुंदर प्रकारचं पाणी, सुंदर प्रकारचे फुलं, सुंदर प्रकारचे झाड, सुस्वागतम, welcome, हो आगपम. मायबापानं तिथं गेलं की निघावच वाटणे
निष्ठा दावावी.
म्हणल्यावर लग्न सोडून राहता.
आदिती करा आत्मदा तुला सांगावे राम कसं तेथे बुद्धी पडे कपिनाथा तेथे आपण सर्वता करावे तेथे महासुर राक्षसी प्राणी मात्रा सगळे गाठी आपण सांगावा कपिनासी ते औषधी सविस्तर लावून आणि समीप सविस्तर सळे संपूर्ण सरोवर सुंदर मळ कमळे मग ते कपींद्र गोवावा.
काही एक प्रयत्न करावं आणि त्या तळ्याच्या बाजूला सुंदर प्रकारचा एक बांधा वट्टा, वट्ट्यावर एक टाकावं पाटा, पाट्यावर आपण बसावं, कपाळाला युक्तीचा पट्टा आणि हातात गांजाचा चुट्टा.
नगदन कैसे वाचेल विभीषण सुग्रीव महिषानी प्राण आकर्षण न लागता
कैशनी वाचेल अर्धक्षण एकदम अठरा पद वांडरामध्ये निळ निळ अंग सूर्या मोठ दात तरस तरळ मैन दिवी अन्न स्पन्न ददेबू सुचेन चलता चलता मरून जातील, आरती कराय कोणी राहणार नाही.
आणि मर पावला रघुनायक सेवा विभीषण सूर्य विषाण प्राणा लक्ष्मण लागता नळणी दामोदर तिरुपती मंत्री समस्त एवढा झालं कार्यात जरी हनुमंत माझा भरून धरले दोन्ही चरण घेईन आदर राजा त्यांनी चिंता सागरी उठता पूर्ण करता आपण सोवाय मगलानी मागे होता परे चरणावरी मागता माझं होत प्राणांत अवस्था जीवदाता तुझोई.
एवढं बोलून सांगितलं, माझा प्राणाचा दान देणारा दाता तू होय, तुझे हात जोडतो, पाया पडतो, काही प्रयत्न कर. इथपर्यंत दोघांचं बोलणं झालं.
आशा ऐकताची उतर तत्कराला
झाली कपटाला सुरुवात. ऐकून कोणी कपट केले त्याचे घर गावातून उठले, देशातून उठले. आज बी कोणी करतील त्याला सुद्धा ते दुःख भोगावं लागल आणि पुढच्या पिढीनं सुद्धा त्याचं अनुकरण केलं तर त्यालाही त्याचं सुख लागणार नाही. एवढं ऐकून काळ नेहमी म्हणतो की ह्याचं जर ऐकलं याचं ऐकलं तर माझं काही नीट होणार नाही, पण न ऐकलं तर ह्यानं काय मला इथून गुन्हा आता सोडणार नाही. काळनेमीच्या पुढं ऐसे जागवितो जना सरसे मना सहित.
सहित
एवढा विचार केला काळनेमी. विचार करून म्हणतो, काय म्हणतो,
आणि कपट साधिल्यापर्यंत बघे व्यापिले सेने कपट साध्य चंद्रक्षय रोग थोर व्यापिला.
भरला तरी इथं शांत लावा चाल. तर काय म्हणतात, हो या जगामध्ये आचळ वितळ सोडून सुतळ नावाच्या पातळामध्ये विरोचनाचा मुलगा बळीराजा, त्या बळीच्या कुळामध्ये मायबापाडू हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हे दोन राजे.
बर.
हिरण्याक्ष हा वडील आणि हिरण्यकश्यपू धाकटा. हिरण्याक्ष काय केला, समुद्रात उभा टाकला. समुद्रात उभा टाकून कमरेला पाणी त्याच्या आणि पाणी ढवळला. पन्नास पन्नास किलोमीटर पाणी दोन्हीकडे पळालं आणि लहान लहान खेटे खरवटे नगरे खेडे बुडून चालले. समधी हात जोडून विष्णूला शरण गेले. विष्णू परमात्मा येऊन हिरण्याक्षाला हात जोडून सांगितले. हिरण्याक्ष म्हणला विष्णूला, आओ मैदान में काय फायदा तर तू बी ये पुढे. महाविष्णूला राग आला. महाविष्णूनी आणि त्याला खपवायचं ठरवलं आणि ठरवल्यानंतर आणि तो पळायला लागला. पळता पळता पाण्यात बुडला. महाविष्णू डुकराचं रूप धारण केले, वराह अवतार, आणि शिरले पाण्यामध्ये, त्याला मारून त्याचं मुंडकं घेऊनच वरी आले. हे कळलं कुणाला? हिरण्यकश्यपूला. हिरण्याक्ष मेला. हिरण्यकश्यपू म्हणला, माझ्या भावाला मारणारा हा विष्णू माझा द्वंदी, माझा विरोधी आहे. या जगामध्ये याचं नाव कोणाला घेऊ देणार नाही. नाम घेऊन येदी देवाचे ऐसे बिरीद हिरण्यकश्यपूचे. गावगाव बोर्ड पाट्या लावल्या, चौकडे बॅनर लावले की कोणी देवाचं नाव घेईल त्याला तीन महिने सजा.
जर कोणी गळ्यात माळ घालेल त्याला एक वर्षभर, कोणी जर एखाद्या वेळा आणि त्याला आणि उठान देईल, त्याला मदत करेल तर त्याला फाशी, असले काढले महाराज कायदे. त्याच्यामुळे जगातलं देवाचं नाव बुडालं. जगातलं देवाचं नाव बुडालं खरं, परंतु झालं काय? हो, हिरण्यकश्यपूचा जो मुलगा होता त्याला शिकवाय दोन शिक्षक ठेवले होते. काय शिकवाय? जारण मारण वशीकरण. परंतु त्या मुलाला आणि पवित्र भावना निर्माण झाली. दोन शिक्षकाला हरिपाठ शिकले त्यानं, ह्याचं काही शिकलं नाही. राजा एका रोजी परीक्षेसाठी दरबारात बोलिला. बोलिल्यावर शिक्षक म्हणले, राजा तुमचं पोरग आम्हालाच हरिपाठ शिकलं पण आमचे काही मंत्र शिकलं नाही. असं ठीक आहे. प्रल्हादाला विचारलं, प्रल्हाद हो, आणि हे काय चाललं? काय नाही, सब ठिकाण हर भरा आहे. अरे म्हणले देवाचं नाव घेतलंय, कुठे आहे देव? इथे आहे. आहे का इथे? हो इथे आहे. कण कण में भरा हो आहे राम. मग या माझ्या सभेत दाखव मला, तुम्ही उठून हात लावा तिथं आहे. म्हणल्याबरोबर उठला, गदा घेतला, खांबात आहे का रे? हा खांबात. खांबावरील लात मारिली दुर्जने स्तंभी नारायण प्रगटला.
नारायण प्रगटला.
खांबातून बाहेर आला. बाहेर आल्यावर हिरण्यकश्यपूला उचललं, मांडीवर घेतलं. का? गौतम ऋषी स्नान करून येत होते. वाटत गाय बाळातील होलाती, वासराचं तोंड इकडं, गायचं तोंड तिकडं. अशा अवस्थेत गाईला प्रदक्षिणा केलं की पृथ्वीला प्रदक्षिणा केल्याचं फळ आहे हे वेद त्यांना माहीत होतं. पळतच आले मांडवात. मांडवात आल्यानंतर म्हणले, राजे अहो म्हणले थोडं वेदामध्ये एक विषय आहे बघा.
या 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 या, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
म्हणले का आहे? असं असं बरोबर आहे म्हणजे तुमचं म्हणणं. मग तुमचं म्हणणं जर बरोबर असेल अक्षदा टाकायला काय हरकत नाही. लगेच ब्रह्मदेवानी आणि जमनुका धरल्या. जमनुका धरून अक्षदा पडल्या आणि लोक आपापले बिचारे घराकडे चालले. आणि तेवढ्यात इंद्रदेवाचा हत्ती लपक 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 समोर आला. आल्यावर इंद्रदेव म्हणला, लग्न लागल्यासारखं वाटते, लोक पंक्तीला बसले. हो हो लागला हेलपाटा का केला फिरायला? बघू या बाईचा संसार तोडलो तरच मला इंद्रदेव म्हणा. मोठ्या माणसाने असं करू नये. केला. एवढा विचार करून जिकडे तिकडे निघून गेले. गेल्यानंतर एक महिना झाला. महिन्याला आमोशाला आणि ग्रहण लागलं. ग्रहणाच्या वेळेला एक पर्वकाळ असतो. असे पंचेचाळीस पर्वकाळ आहेत. एक ग्रहण पर्वकाळ त्याच्यामध्ये आहे. आमच्या वारकऱ्याचा द्वादशी पर्वकाळ आहे, कपिलाष्टमी पर्वकाळ आहे. माऊली या पर्वकाळात ग्रहण पर्वकाळात स्नान केलं की शंभर स्नान गंगेचे केल्याचं पुण्य मिळते. या विचार करून गौतम ऋषी गेले स्नानाला आणि घरी अहिल्या एकली होती हे माहीत होतं इंद्रदेवाला. इंद्रदेव म्हणला आज नक्की आणि पर्वकाळ आहे, हे ब्राह्मण स्नानाला जातील. इंद्र गौतमाचा वेश धारण करून तसले कपडे, तसला आवाज, तसला चेहरा करून आणि आला. अहिल्याला हाक मारला, अहिल्ये दार उघड.
आता गौतमासारखाच आवाज आला, दार काढली, काढल्याबरोबर गौतमाचा पोशाख अंगावर आणि अहिल्याच्या पलावर चढला. तुझी इच्छा पूर्ण झाली का? तोंड काळ कर आता. आले माझे मालक, दोघाला जाळून टाकतात आता. आपल्या झारीतलं पाणी हातामध्ये घेतलं, केशव माधव म्हटल्याबरोबर मावली त्या नामाची ताकद. तुमच्या वेशात आला, मी त्याला ओळखी नाही. बसा किंवा तुमचा फोटो काढायला बसा. ए आजोबा बसा इकडे या. अहो तुम्ही शहाणे माणसं असं केल्यावर माझ्यासारखे पोर कस करा भरतात. बसा. छिद्र पडले आणि गौतमाचं इंद्राच्या अंगाला छिद्र आणि गौतमाचं तप संपलं. वेचिल्या जाय वाचा क्षय मागील तपाचा. कोणाला सराफ शिवी देऊ नये, आपलं पुण्य संपून जाते हे इथून शिकायचं. अशा रीतीनं हे कपट झालं. आणि एक कपट राहिलं. चंद्र गुरुच्या घरी विद्या शिकायला राहिला. विद्या शिकते वेळेस आणि गुरुजी कोण्यातरी कार्यक्रमाला गावाला गेले. गावाला गेल्यानंतर एकला चंद्र घरी, पिळदार दंड, भारदर छाती, सरळ नाक, श्वासवदन असं इंद्राचं चंद्राचं स्वरूप पाहून आणि गुरुपत्नी भुलून गेली. पुरुषाच्या स्वरूपावर स्त्री मायबापानो आणि स्त्रीच्या स्वरूपावर पुरुष अतिक्रमण करत असते. त्या न्यायाप्रमाणे बोलले आणि चंद्राला बोलून घेतली घरात. म्हणजे चंद्रा आता गुरुजी घरी नाही, माझ्या पंधरा दिवस बारीक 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 होऊन उशिरा बंद होती आणि पंधरा दिवस मोठा मोठा होत जाऊन पौर्णिमा होती. कशामुळं? कपटामुळं. इंद्रा पडली भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा.
झाला काळा नावता भजनाचा
दोन कपट झाले, तिसरं कपट ऐका.
खाऊन जेवून घर घेणे
आयशे मांडिले
असे मानिले सत आलुणे सांगात पाद छेदणे
शेकी प्राणे.
शेके प्राणे निवारा.
महिष्मतीचा राजा सहस्र अर्जुन सर शिकारीला डोंगरात निघाला. पूर्वी राजे लोक शिकार करायचे. निघाला, निघाल्यावर हातीदळ, रथदळ, घोडदळ, पायदळ चार प्रकारची सेना बरोबर घेतली आणि डोंगरात फिरत असताना जमदग्नी ऋषीच्या आश्रमापुढून चालले. ऋषीला वाटलं देवा राजा आहे, एवढा समाज आहे, माझ्या आश्रम बुडवून चालले, माझ्या विद्येचा काही उपयोग करावा आणि याला जेव घालावं, अन्नदानाचं पुण्य काही वेगळं आगळं आहे. आणि म्हणून एका शिष्याला पाठवलं, अरे अवतन दे. पळत गेला, हो थांबा हो थांबा, आणि आमच्या ऋषीच्या घरी पंगत आहे गुरुजीकडे, तर त्यासाठी तुम्हाला आमंत्रण आहे. लगेच दुसरा शिष्य गेला, पंक्ती बसला, चला फिरा मागं. फिरले, आले, पंक्तीला बसले. इडली सांबर, वडा सांबर, दहीवडा, मसाला डोसा, पुरी, गुलाबजामुन, बासुंदी, श्रीखंड, श्री बालाजी जेवण. श्री म्हणजे श्रीखंड, बा म्हणजे बासुंदी, ला म्हणजे लाडू. हे आनंद झाला. राजा म्हणला प्रधानजी इथं स्वयंपाक कोण केलं? चूल पेटली नाही, धुवून निघाल नाही, आचारी दिसना, भांड नाही, हे कसं झालं? म्हणले राजा स्वर्गातून कामधेनू नावाची गाय मागितली आपल्या तपाच्या बळावर. आणि